नवनियुक्त कॅबिनेट मंत्री माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब आणि आमदार नरेंद्रजी दराडे यांचे आमने सामने मुलाखत, एकमेकावर ताशेरे. मंत्री छगन भुजबळ यांनी पाच पक्ष बदलले, माझ्या विरोधात बोलू नये, माजी आमदार नरेंद्र दराडे यांची खास मुलाखत. त्याचबरोबर माजी आमदार नरेंद्र दराडे यांच्या शिंदे गटात प्रवेश सोहळ्याप्रसंगी मंत्री छगन भुजबळ काय म्हणतात बघूया.
त्यातली ही दराडे कंपनी जी आहे ती मी अनेक वेळा जे आमच्या त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंना सांगितलं, शिंदेंना सांगितलं, नंतर आता तुमच्या फडणवीसांना सांगितलं, उद्धव ठाकरेपासून फडणवीसांना सगळ्यांना सांगितलं. यांच्यामध्ये एक इकडे असतो, एक इकडे असतो, एक सत्तेत एक सत्तेच्या बाहेर. आणि ज्यावेळेला सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आता काहीच होत नाही, त्यावेळेला मग सगळे सत्ते, तर हे उड्या मारण्याचं काम त्यांचं चालू आहे. आता एवढं सगळं झालं तरी त्यांचे चिरंजीव मात्र शिवसेनेचे युवा प्रमुख म्हणून काम करणार. कारण सगळीकडे हात ठेवण्याचं काम चालतं. हे भुजबळ कुटुंबियांना आम्हाला ते काही जमत नाही आहे. आम्ही सगळे काय एका ठिकाणीच जाणार, काय काय होईल ते होईल त्याच्यात. पण आता ठीक आहे, प्रत्येकाचं जे आहे स्वभाव वेगळा आहे, करा म्हणा राजकारण, माझं काही हरकत नाही आहे.
Thank you sir.
बघूया आता आमदार नरेंद्रजी दराडे काय म्हणतात मंत्री भुजबळ साहेबांच्या विषयी.
माझं त्यांना जाहीर विनंती आहे, त्यांनी माझ्याबद्दल असं काही बोलू नये. मी कुठं उडी मारली नाही. हा शिवसेना शिंदे गटात आणि उद्धव साहेबांच्या सेनेत मी काम करत होतो. शिंदे साहेबांनी माझ्याबद्दल भरपूर प्रयत्न केला. माझा छोटा भाऊ आमदार किशोर दराडे हे शिंदे गटात आहे आणि दोन आम्ही दोघं भाऊ वे वेगळ्या गटात असल्यामुळं ज्यावेळेस स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येतील त्यावेळेस आम्हाला काम करण्याची अडचण येईल. त्यांना एवढंच आव्हान आहे माझं, त्यांनी पाच पक्ष बदललेले, सत्तेसाठी ह्या पक्षात त्या पक्षात असं करून पाच पक्ष बदलवले. मी काय बदलवले नाही, मी उद्धव साहेब आणि शिंदे साहेब एकच होते. आणि ज्यावेळेस माझी टर्म संपली त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माझ्या भावाबरोबर मला काम करायचं आहे आणि विकास करायचा आहे. त्यांना मी विनंती करतो की माझ्याबद्दल बोलायला गेलं तर मला त्यांच्याबद्दल बोलण्याचं फार काही बोलता येईल. इकडून आणि तिकडं उड्या कधीच मारले नाही. मी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो काँग्रेसमध्ये प्रामाणिक काम केलं. त्यांनी मला राष्ट्रवादीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला पण मी गेलो नाही. त्याच्यानंतर मी उद्धव साहेबांकडे गेलो. उद्धव साहेबांकडून शिंदे आणि उद्धव साहेब एकत्र असताना आता शिंदे साहेबांबरोबर गेलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.